पुण्यातील लोणावळा येथील विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या कल्पना चावला स्पेस अकादमीचे उद्घाटन उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला विकास संस्थेचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर भारतभूषण जोशी, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट महादेव भोंडे, उपाध्यक्ष नारायण भार्गव, संस्थेच्या कार्यकारिणीचे सदस्य आणि इस्रोचे निवृत्त शास्त्रज्ञ प्राध्यापक जगदीशचंद्र मठ, राजेंद्र चतुर्वेदी, पिंपरी चिंचवड सायन्स पार्क शिक्षणाधिकारी सुनील पोटे, विश्वस्त पंडित विद्यासागर, अभिनेत्री आणि संस्थेच्या विश्वस्त मीनाक्षी शेषाद्री, सचिव राधिका भोंडे आदी मान्यवर उपस्थित होते.
नाम नारायण भार्गव है. मैं विद्या निकेतन एजुकेशन एजुकेशन ट्रस्ट का वाइस चेयरमैन हूँ और आज जो हमने शुरू किया यहाँ पे कल्पना चावला स्पेस एकेडमी, ये अपने आप में पहली एकेडमी है जो हिंदुस्तान में और वर्ल्ड में इस तरह की एकेडमी है जो छः साल में स्टूडेंट्स को तैयार करेगी. ये रेसिडेंशियल कोर्स रहेगा जिसमें बच्चे यहीं रहेंगे और पढ़ेंगे भी यहीं पे. और छः साल में हमारा ये अ, हमारी ये कोशिश रहेगी कि जब तक वो छः साल के हों तब तक वो एक हिंदुस्तान में एक साइंटिस्ट कहलाने के लायक बने और हो सके तो अपना खुद का भी शुरू कर सकें, इसरो में भी ज्वाइन कर सकें या इतने सारे स्टार्टअप हो रहे हैं उसमें ज्वाइन कर सकें. तो ये इसको हम नेशन बिल्डिंग मिशन कहते हैं, जिसमें हमारा उद्देश्य यही है कि हम देश के लिए कैसे कंट्रीब्यूट करें. This is not a commercial venture. ये जो है ये चैरिटेबल वेंचर है और मोस्ट ऑफ the students जो हैं वो भी सब स्कॉलरशिप पे पढ़ेंगे, क्योंकि हमने हम ऐसे ही स्टूडेंट चाहते थे जो irrespective of caste, creed and उनकी capacity to pay, but they should be the best students. तो हमने बेस्ट स्टूडेंट सेलेक्ट किए हैं एंड um, जैसे मैंने कहा, मोस्ट ऑफ the student जो हैं वो स्पॉन्सरशिप पे हैं. They are the children of farmers' children, they are the children of maybe plumber, someone is selling milk. These are the children, and that is where you will be really surprised where does India's talent really lies. So we are very happy today the academic year starts, and we look forward to making giant strides in the coming year. And soon, uh, I'm sure this would be a place where from, uh, from not only India but from outside India also students will come to learn.
नमस्कार, मी राधिका भोंडे, विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टची मी सचिव आहे. आज जे काही इनॉग्रेशन आपण केलेलं आहे कल्पना चावला स्पेस अकॅडमीच्या पहिल्या बॅचचं, त्या त्याच्यासाठी आपण भारतातून एंट्रन्स एक्झाम घेतलेली होती, कारण लहान वयापासूनच स्पेसचं शिक्षण दिलं तर ती मुलं जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे याचा अभ्यास करू शकतात. कारण बाकीच्या देशांमध्ये जरी त्यांची लोकसंख्या कमी असली तरी लहान वयापासून त्यांना प्रशिक्षण दिल्यानंतर ते ऑलिम्पिकला सुद्धा गोल्ड मेडल चांगले मिळवलेले आपण पाहिलेले आहेत. ते एक डोळ्यापुढे ठेवून आपण इस्रोशी टायअप केलेला आहे आणि एक सहा वर्षाचा करिक्युलम आपण इस्रो करून वेट करून घेतलेला आहे. सहावी पास झालेल्या मुलांना आत्ता आपण ॲडमिशन दिलेली आहे. फक्त थोडंसं आपल्याला सगळ्या मुलांपर्यंत आत्ता पोचता आलं नाही, म्हणून मी मीडियाला असं सांगेन की जेवढ्या जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा संदेश पोहोचवता येईल त्यांना आपल्या आउटरीच प्रोग्रामचा सुद्धा व्यवस्थित फायदा घेता येईल. त्याच्यानंतर पुढच्या वर्षीपासून आपण सातवी, आठवी, नववीला सुद्धा हे तीन वर्ष, चार वर्ष आणि पाच वर्षाचा कोर्स इस्रो करून वेट करून आपण सुरू करणार आहोत. म्हणजे कुठलाही मूल याच्यापासून वंचित राहू नये आणि ह्यासाठी कुठलीही जात किंवा कुठलाही निकष लावलेला नाहीये. इवन आपण कुठल्याही आर्थिक बाबीत सुद्धा आपण विचार करतोय की जी मुलं हुशार आहेत त्यांना पूर्ण स्कॉलरशिप सुद्धा देण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. आपल्याला देश निर्मितीसाठी शास्त्रज्ञ, वैज्ञानिक घडवणं हे गरजेचं आहे. त्या दृष्टीने जास्तीत जास्त मुलांनी इकडे यावं अशी मी सगळ्यांना विनंती करते.
हॅलो एव्हरीवन, मी शुभम यादव आणि अ, मी आता इथं बोर्ड ऑफ स्टडीचा मेंबर आहे. आणि अ, खरं बघायला गेलं तर इथलं इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर आणि लॅब्स वगैरे ज्या काय आहेत त्या खरोखर आधुनिक आणि अ, नवीन तंत्रज्ञानाने युक्त आहेत आणि अ, बाकी अ, सहजासहजी न मिळणाऱ्या खूप काही यंत्र इथं उपस्थित आहेत. सर्व मुलांनी अ, त्यांचा अ, लाभ घ्यावा आणि ते नक्कीच त्यांच्या येणाऱ्या भविष्यात त्यांना उपयोगी पडतील. आधुनिक तंत्रज्ञान जे काही आत्ता अ, इस्रो असेल किंवा अ, बाकीचे स्पेस एजन्सीज असतील जे आत्ता यूज करतायत ते सगळे तंत्रज्ञान इथं इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला आहे.
It's a big day for you because you are getting into the very first of its kind of course, and you would be groomed to become a space scientist. So the first thing that you as a student, you as a child of your parents should do is to express a gratitude towards your parents who have facilitated to reach to this stage. Please do that because their contribution in this really cannot be expressed in any words. Now, in this particular program, you would be groomed to become a scientist. It does not mean that everybody would become an astronaut like Kalpana Chawla was there, but definitely you would be contributing a lot towards the space technology.
Maybe in the form of a coder who does programming for the various applications that go on board into the space. You could become an engineer, an aerospace engineer who contributes to build even more powerful space rockets than G S L V. Maybe you can contribute.
He got Bhargavji associated with him, who became a driver of this academy and drove this car very well. Bhargavji के बारे में जितना बोले उतना कम है.
दोन्ही संस्था एकमेकांना आपलं ज्ञान आणि आपल्या माहिती शेअरिंगसाठी दोन्ही संस्था एकत्र काम करणार आहेत. त्याबाबतचा एम यू सुद्धा आदरणीय पुष्पेंदू सरांच्या माध्यमातून झालेला आहे. या दोन्ही संस्था विज्ञान आणि मूलभूत खगोल विज्ञानाच्या माध्यमातून काम करत आहेत. आमची पिंपरी चिंचवड सायन्स पार्क ही संस्था चिंचवड या ठिकाणी विज्ञान प्रसाराचं गेले बारा वर्षापासून काम करत आहे आणि सर दरवर्षी जवळजवळ तीन लाख लोक या संस्थेला भेट देत असतात. आणि सांगायला या ठिकाणी विशेष बाब सांगावीशी वाटते की आमची संस्था ही सेल्फ सस्टेन आहे. कोणत्याही निधीशिवाय आम्ही तीस रुपयाच्या फक्त तिकीट शुल्कावर हे विज्ञान केंद्र चालवतो. आणि कल्पना चावला स्पेस अकॅडमी सुद्धा अशाच पद्धतीने सेल्फ सस्टेन शंभर टक्के होणार आहे. कारण